मित्रांनो, आज मी माझी वसुंधरा हा विषय घेऊन आपल्यासमोर आलेलो आहे. माझी वसुंधरा तसा हा विषय खूप मोठा आहे. माझी वसुंधरामध्ये पाच मूलभूत घटक आहेत किंवा पाच पंचमहाभूते आहेत. यामध्ये भूमी, वायू, जल, अग्नी आणि आकाश. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी त्यांच्या ग्रामगीतेमध्ये स्पष्ट केलेले आहे की एक ओवी आहे त्यांची, मज माणूस द्या मज माणूस द्या. माणसाचा विकास हा शाश्वत असला पाहिजे, सस्टेनेबल विकास पाहिजे. आपल्याला माझी वसुंधरामध्ये नैसर्गिक परिसंस्थेचा विकास करायचा आहे, त्याचं जतन करायचं आहे, त्याचं संवर्धन करायचं आहे. तर विकासाच्या व्याख्या प्रत्येकाने आपापल्या परीने घेतलेला आहे. सस्टेनेबल विकास, शाश्वत विकास जो आहे तो विकास हाच महत्त्वाचा विकास आहे. आता विकासाची नेमकी व्याख्या काय? विकास हा टेम्पररी विकास नसायला पाहिजे. माणसाकडे भरपूर पैसा आला म्हणजे त्याचा विकास झाला अशी काही काहीची संकल्पना आहे, परंतु ती चुकीची आहे. नैसर्गिक साधन संपत्ती भरपूर आहे, परंतु त्या व्यक्तीकडं त्याचं आरोग्य चांगलं नसेल तर त्याचा त्याला उपभोग घेता येणार नाही. किंवा ज्या माणसाकडे आकलीपेक्षा जास्त पैसा येतो तर तो माणूस त्याला आपल्याला तो पैसा त्याचा व्यर्थ जातो किंवा त्याला फायनान्शियल लिटरसी ज्याला म्हणतो, कुठं पैसे गुंतवणूक करायची याची त्याला माहिती नसते. त्यामुळे आपण हे ज्या नैसर्गिक परिसंस्था आहेत, नैसर्गिक गोष्टी आहेत, माणसाने प्रत्येक घटकाचा अभ्यास कसा करायचा आहे, कसं वागायचं आहे समाजामध्ये. आपल्याला माझी वसुंधरा शिकायचं म्हणजे नेमकं काय करायचं आहे? आपल्याला गाव हा केंद्रबिंदू धरून आपल्याला शहराचा अभ्यास नाही करायचा, जिल्ह्याचा नाही करायचा. गावामध्ये ज्या काही घटना आहेत, गावामध्ये ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काही आपल्या ग्रामीण भागामध्ये ज्या काही परिसंस्था आहेत त्याचं जतन करायचं आहे आणि त्या जतन करण्याच्या अंगुस अनुषंगाने आपल्याला प्रत्येक घटकांचा अभ्यास करणं महत्त्वाचं आहे.
पहिला जो घटक आहे भूमी. भूमी हा विषय तसा मोठा विषय आहे आणि मूलभूत घटक आहे. भूमीमध्ये भूमीचं आपल्याला जे व्यवस्थापन करायचं आहे, गाव पातळी हाच आपल्याला दृष्टिकोनातून विषय आहे. भूमीचं जे व्यवस्थापन आहे याच्यामध्ये आपल्याला घनकचऱ्याचं व्यवस्थापन आहे, हरित क्षेत्र वाढायचं व्यवस्थापन आहे, जे आपण झा लावलेले जे झाडं आहेत त्याचं संवर्धन करायचं आहे. तर आपल्याला झाडं लावायचे नेमके गावामध्ये झाडं लावायचे नेमके कुठे, रोपं लावायचे नेमके कुठे आणि रोप आणायचे कुठे, तर गावातच आपल्याला रोपवाटिका उपलब्ध करणं आवश्यक आहे. रोपवाटिका उपलब्ध केल्यामुळे जवळजवळ आपल्याला चार फूट किंवा नऊ फुटापर्यंतची झाडं आपल्याला लावायचे आहेत. झाडं लावायचे म्हणजे जे गावामध्ये आपल्याला जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे ओपन ग्राउंड आहे, ओपन स्पेस आहे, अंगणवाडीतील ज्या रिकाम्या जागा आहे, मंदिरामधल्या ज्या रिकाम्या जागा आहेत किंवा grampanchayat कार्यालयासमोरच्या रिकाम्या जागा आहेत, मोकळ्या जागा आहेत, अशा ठिकाणी किंवा प्राथमिक आरोग्य केंद्र, प्राथमिक आरोग्य उपकेंद्र इत्यादी ठिकाणी आपल्याला झाडं लावायचे आहेत. रस्त्याच्या दो गावातील रस्त्याच्या दोन्ही कडेला जर आपण झाडं लावले, रस्त्या रस्त्यावर तू रस्त्यामध्ये जर आपले वाहनं गेले तर त्या वाहनामधून जो निघणारा कार्बन आणि कार्बन मोनॉक्साईड आहे त्या झाडामुळं हे दोन विषारी वायू झाडं शोषून घेतात आणि हवेचं प्रदूषण म्हणा, निसर्गाचं प्रदूषण कमी करतात. प्रदूषण हा एक मोठा विषय आहे. घनकचरा व्यवस्थापन. घनकचरा व्यवस्थापनामध्ये आपण नुसतं म्हणतो कचरा कचरा, नेमकं कचरा काय आहे? कचऱ्याचे प्रकार आहेत. कचरा ओला कचरा आहे, सुका कचरा आहे, जैविक कचरा जैविक कचरा आहे, प्लास्टिक कचरा आहे आणि ई कचरा आहे. याच्यामध्ये ओला कचरा म्हणजे आपण किचनमध्ये जो पालेभाज्या आहेत, देठं आहेत आणि आपण जो ओला जो भाग आहे त्याला आपण ओला कचरा म्हणतो. सुका कचरा जो ओल्या कचऱ्यापासून आपल्याला ओल्या कचऱ्यापासून आपल्याला व्हर्मी कंपोस्टसारखे आपल्याला खतं तयार करता येतात. दुसरी बाब म्हणजे सुका कचरा आहे, कागद किंवा धातू. हे धातू किंवा कागद आपल्याला यांच्यावर प्रक्रिया करून डम्पिंग ग्राउंडला आपल्याला त्याची विल्हेवाट करता येते. जैविक कचरा जैविक कचरा म्हणजे जे दवाखान्यामध्ये ज्या सिरिंज आहेत, सलाईनच्या बाटल्या आहेत, इंजेक्शनं आहेत, रेझर आहेत इत्यादी हा जैविक कचरा आहे. याच्या वेगवेगळ्या ज्या कलरच्या बॅगा आहेत त्या बॅगामध्ये ठेवायचं आहे आणि त्याचं डिस्पोजल करायचं आहे. ई कचरा जो आहे, जे आपले नादुरुस्त झालेले टी व्ही आहेत, नादुरुस्त झालेले मोबाईल आहेत, चार्जर आहेत इत्यादी खराब झालेले आहेत, हे खराब झालेले ई कचरा आहे, हा इलेक्ट्रॉनिक्स कचरा आहे, याचा आपल्याला योग्य ठिकाणी योग्य योग्य वेळी त्याची विल्हेवाट लावणं आपल्याला गरजेचं आहे. प्लास्टिक कचरा जो आहे हा प्लास्टिक कचरासुद्धा घातक आहे. प्लास्टिकच्या ज्या पिशव्या आहेत किंवा आपण पिण्याच्या बॉटल वापरतो याचासुद्धा आपण रिसायकल करून नवीन प्रॉडक्ट तयार करायचा आहे आणि ते वापरणं योग्य तयार करायचं आहे. आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची झाडे लावायची आहेत. उदाहरणार्थ देवराई झाडे, पंचवटी झाडे, अमृतवन, घनवन आणि पक्ष्यांची उद्याने तयार करायची आहेत. जर आपण गावामध्ये बांबूचे झाडं लावले, शेवग्याचं जर झाड लावलं तर त्याच्यामध्ये बांबूच्या झाडापासून आपल्याला जे ट्रायबल एरिया आहे त्या बांबूच्या झाडापासून आपल्याला एक लोकांचं एक उपजीविकेचं साधन तयार होतं. बांबूपासून आपल्याला वेगवेगळे वस्तू तयार करता येतात आणि एक साधन असल्याकारणाने बांबू हा खूप महत्त्वाचा घटक आहे. शेवगा शेवगा वनस्पती ही आयुर्वेदिक आहे. ब्लड शुगरसाठी किंवा इतर औषधोपचारासाठी शेवग्याचा आपण चांगला उपयोग करू शकतो. अशा पद्धतीने भूमीमध्ये झाडं लावणे खूप महत्त्वाचा विषय आहे. माझी वसुंधराचा दुसरा जो विषय आहे वायू. वायू प्रथम आपण गावामध्ये फटाक्यावर बंदी आणायला पाहिजे. फटाक्यामध्ये कार्बन आणि सल्फर हे घातक वायू असतात. हे हवेत मिसळल्यामुळे काय होतं की हवा प्रदूषित होते. ह्या हवेमुळे प्राणी आणि वनस्पती यांना हे खूप घातक आहे. गावामध्ये गॅस कनेक्शन वाढायला पाहिजे, धूर नको. गावामध्ये गॅस कनेक्शनची संख्या वाढली मुळं धूर आपोआप कमी होईल. ज्या इलेक्ट्रिकल व्हेकल आहे ह्या इलेक्ट्रिकल व्हेकलची संख्या वाढायला पाहिजे, चार्जिंग स्टेशन वाढायला पाहिजे की ज्या कारणामुळं आपल्याला प्रदूषण कमी, हवेचं किंवा वायूचं प्रदूषण कमी होईल. शांतता झोन म्हणून डिक्लेअर करणे, शाळा, दवाखाना किंवा जे कोर्ट परिसर आहे या ठिकाणी आवाज यायला नाही पाहिजे. हा शांतता म्हणून, शांततेचं ठिकाण म्हणून डिक्लेअर शासनाने केलेलंच आहे, पण ते आपण त्याचं आपण पालन करणं करायला पाहिजे. जे ध्वनी प्रदूषण आहे, ध्वनी प्रदूषण शासनाने ध्वनी प्रदूषण हे डेसिबलमध्ये मोजलं जातं. त्या त्या डेसिबलमध्ये ध्वनी आपल्याला ठेवायचा आहे, त्या नियमाचं उल्लंघन करायचं नाही. आता आपण जल हा घटक बघू. याच्यामध्ये वॉटर ऑडिट आहे, वॉटर मॅनेजमेंट आहे, ड्रीप इरिगेशन, स्प्रिंकलर इरिगेशन आपण याचा उपयोग करायचा आहे. जे विकास कामं आहे ते आपण गाव पातळीवरती राबवायचे आहे. याच्यामध्ये जो जलतारा एक नवीन संकल्पना आलेली आहे ती आपण गावामध्ये राबवायची आहे. Contour bunding, C C T contour bunding, gabion structure आणि रेन वॉटर हार्वेस्टिंग इत्यादी आपण जर राबवले तर पाण्याचे जमिनीमधले वॉटर टेबल आपल्याला वाढवण्यास उपयुक्त होईल. आणि आता जो चौथा जो विषय आहे किंवा चौथा जो मूलभूत घटक आहे तो आहे अग्नी. अग्नीमध्ये आपल्याला solar pump, solar water heater आणि बायोगॅस इत्यादी घटकाचा आपल्याला पुरेपूर गावामध्ये उपयोग करायचा आहे. पाचवा आणि शेवटचा आणि महत्त्वाचा विषय जो आहे किंवा घटक आहे तो आकाश आहे. सोशल मीडियाद्वारे पर्यावरण किंवा नैसर्गिक परिसंस्थेचं जतन करेल अशा प्रकारे समाजामध्ये त्याची प्रचार आणि प्रसिद्धी करायची आहे. पर्यावरणपूरक आपल्याला दूत गावामध्ये नेमणूक करायची आहे आणि त्यामार्फत आपल्याला प्रचार आणि त्याची प्रसिद्धी करायची आहे. आणि मी जलसंवर्धन किंवा भूमीचे किंवा वेगवेगळ्या वेगवेगळ्या नैसर्गिक साधन समृद्धीचं मी जतन करेन अशा प्रकारची शपथ घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण माझी वसुंधराच्या पाचही घटकाचा त्रोटक येणे आपण किंवा माझ्या माहितीच्या अनुषंगाने मी आपल्याला माहिती दिलेली आहे. आता हा व्हिडिओ तात्पुरता मी येथेच थांबवत आहे. माझा जो व्हिडिओ तुम्ही शांतपणाने ऐकला त्याबद्दल धन्यवाद.